नमस्कार, आपण पाहत आहात S M R news. Khalid का शिवाजी चित्रपटावर बंदीची मागणी. हिंदू जनजागृती समिती आणि हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी अमरावतीत राजकमल चौकात तीव्र आंदोलन केलं. हिंदू जनजागृती समितीचे अमरावती समन्वयक निलेश तलवारे म्हणाले, या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल खोटी आणि विकृत माहिती दाखवली आहे. यात पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक, अकरा मुस्लिम अंगरक्षक आणि रायगडावर मस्जिद बांधल्याचा खोटा दावा केला आहे. हे ऐतिहासिक पुराव्याविना आहे आणि शिवप्रेमींच्या भावना दुखावणारा आहे. त्यांनी पुढे सांगितलं, शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. त्यांना सेक्युलर ठरवणं हा इतिहासाचा विपर्यास आहे. भारतीय संविधानाच्या कलम ब्याण्णव दोन आणि भारतीय दंड संहितेच्या कलम दोनशे पंच्याण्णव अ नुसार हे कायदा आणि सुव्यवस्थेला धोका निर्माण करू शकतं.
नमस्कार, जय शिवराय. आज महाराष्ट्रामध्ये त्या शुक्रवारी खालिद का शिवाजी हा चित्रपट प्रदर्शित होतो आहे. खालिद का शिवाजी या चित्रपटामधूनच विकृती समोर येते, ती म्हणजे शिवाजी महाराजांचं एकेरी नावाचा उल्लेख करणं. ज्या महाराष्ट्रामध्ये त्यांचा सन्मानाने त्यांचं नाव घेतलं जातं छत्रपती शिवराय, तर यामध्ये एकेरी शब्द आणि एकेरी भाषेमध्ये त्याचा उल्लेख करण्यात आला आहे. यासोबतच येणाऱ्या पिढीसमोर खोटा इतिहास प्रदर्शित करण्याचं कटकारस्थान या माध्यमातून केलं जात आहे. यातील तीन उद्गार मी तुमच्या समोर मांडू इच्छितो. ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम सैनिक होते. अहो, छत्रपती शिवरायांनी कधीही जातीनिहाय जनगणना केली नाही, सैनिकांची गणना केली नाही. हा आकडा आला कुठून? त्याच्यानंतर दुसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावरती त्यांच्यासाठी मस्जिद बांधल्याचं त्याच्यामध्ये स्टेटमेंट करण्यात आलं आहे. इतिहासाची साक्ष तपासल्यानंतर, कुलाबा येथील गॅजेट तपासल्यानंतर असा कुठलाही उल्लेख याच्यामध्ये आढळत नाही. आणि तिसरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे बॉडीगार्ड हे अकरा बॉडीगार्ड मुस्लिम होते. कशा आधारे आपण हे स्टेटमेंट करत आहोत चित्रपटाच्या माध्यमातून, आणि याचा अभ्यासकांनी याचा निषेध केलेला आहे. माझी आमची महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारला मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये त्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी या सिनेमावरती बंदी घालण्यात यावी. आम्ही इथे अमरावतीमधील विविध हिंदुत्ववादी संघटना राजकमल चौक येथे या आंदोलनाद्वारे मागणी करत आहोत.
समितीने मागणी केली आहे की जोपर्यंत चित्रपटातील ऐतिहासिक माहितीचं सत्यापन होत नाही तोपर्यंत खालिद का शिवाजीवर बंदी घालावी. अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.